Sri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे वसुबारस. वसुबारसच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला, मी करीत आहे आंबट वरण, चिंचेचं वरण करीत आहे, ते तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. आणि पूजा झालेली आहे, देवपूजा आपली, बाकीचे कामं राहिलेली आहेत. चला म्हणलं स्वयंपाकसुद्धा गडबडीत केला. आज केल्या होत्या चमकुऱ्याच्या वड्या. चमकुरा तुम्हाला माहिती आहे का नाही की काही भागामध्ये चमकुरा म्हणतात, आम्ही चमकुरा म्हणतो, काही भागामध्ये आळूची वडी म्हणतात, आळूचे पान म्हणतात. त्याच्या वड्या केलेल्या आहेत, दाखवते तुम्हाला. छान अशी सिंपल रेसिपी केलेली आहे, मस्त. हे बघा, पण ह्याची रेसिपी टाकली नाही मी, नंतर कधीतरी टाकेन, कारण सकाळ सकाळी घाई गडबडीमध्ये वेळच भेटत नाही मोबाईल घेऊन व्हिडिओ करायला. आता बघा, तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरे घालायचे आहेत. या वरणाला जिरे जास्त घालायचे, जिऱ्याने छान लागते वरण. आणि लसण वाटून टाकायचं आहे. मी अद्रक लसण असं पेस्ट वापरीत नाही, लसण असं वाटून टाकीत असते, पेस्ट मला आवडत नाही वापरायला. आता सोबतच आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. या वरणाला कढीपत्ता कंपल्सरी आहे, कंपल्सरी. वरण छान लागतं कढीपत्त्याने. छान लालसर होऊ द्यायचं आहे. चिंचेचं वरण आहे, आंबट गोड वरण. आपण इडली सांबार सोबत खातो ना ते, पण इडलीच्या वरणामध्ये आपण बऱ्याच काही भाज्या वगैरे टाकतो, पण ही एकदम सिंपल असतं. आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडतं, खूप छान लागतं. मस्त याच्यामध्ये साजूक तूप टाकायचं आणि पोळ्या चुरून खायच्या, भारी लागतं. आता थोडीशी हळद, डाळ शिजताना मी हळद टाकलेली आहे. आपल्याला पाहिजे तेवढं तिखट, आंबट गोड वरण आहे त्यामुळे थोडंसं तिखट जास्त घातलेलं आहे. आणि मीठ घालायचं आहे, कारण मीठ मी अगोदर वरणामध्ये टाकलेलं आहे. तर हे बघा, आता हे शिजून घेतलेलं वरण आहे, यामध्ये टाकून घेऊया. खोबऱ्याचं खीस पण टाकतात त्याच्यामध्ये, छान लागतं. आता हे चिंच भिजू घालून ठेवलेली होती, तर हे चिंचेचं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि चिंच बाजूला काढून टाकायची. तर आजची पूजा दाखवते तुम्हाला. आणि उमरा लेपन पण करायचं राहिलेलं आहे, करणार आहे थोड्या वेळानं. म्हणजे हे स्वयंपाकाचं आवरून घ्यावं म्हणलं, म्हणजे सगळे जातात जिकडं तिकडं, मग आपले कामं आपल्याला करता येतात दिवसभर. चला, तुम्हाला माझं रुटीन आवडतं का नक्की कमेंट करून सांगा. जर रुटीन आवडत असेल तर तसे व्हिडिओ मी शेअर करीत जाईन दीपवाळी झाल्यावर. पण आता सध्या तर खूप गडबड आहे, होतच नाही. चला, आता यामध्ये गूळ टाकायचा आपल्याला. तर हे गूळ आणलेलं आहे मी खाण्यासाठी. मला जर कधी गोड खाऊस वाटलं ना, मी एक गुळाची लेप काढत असते, खात असते, कारण वजन वाढू नये म्हणून. हे केमिकलचा गूळ नाही, चांगला गूळ आहे. तर 2 किंवा 3 टाकायचे आहे त्याच्यामध्ये. आता गोड आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. जर जास्त गोड आवडत असलं तर गोड टाका, नाही तर नुसतं आंबट केलं तरी चालतं, खूप टेस्टी लागतं. गोड टाकायची गरज पण नाही. थोडंसं पाणी टाकूया.
आता याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर. तर आता यामध्ये टाकते कोथिंबीर. आता याला 5 ते 10 मिनटं उकळी येऊ द्यायचं आहे, काहीच करायचं नाही. खूप टेस्टी लागतं खायला हे वरण, एकदा करून बघा अशा पद्धतीनं. तर मी आणखीन एक गुळाची ढेप टाकणार आहे. चला पूजा दाखवते उकळी येईपर्यंत. आहे ना, ज्यांच्या घरी कवड्या आहेत ना, तर कवड्याची आज पूजा करतात, तांदूळ वगैरे बदलतात. कासवाचे सुद्धा तांदूळ बदललेले आहेत आणि अन्नपूर्णा देवीचे सुद्धा आज तांदूळ बदललेले आहेत, कारण आज आहे शुक्रवार. आणि दिवा लावलेला आहे, दिव्यामध्ये फूल तयार झालेलं आहे. सकाळी सकाळी पाहू शकता, पूजा केली की फूल तयार होतं. किती सुंदर असं फूल आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. सांगा याचा आकार काय आहे ते. आणि आजची पूजा, फुलं भेटले नाही आज. आणि आजची ही रांगोळी आहे. आता ह्या रांगोळीचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, नक्की पहा, आवडल्यास नक्की. आणि हे जो उरलेल्या वाती जे होत्या ना, त्याच्यामध्ये मी कापूर टाकून जाळलेलं आहे. आणि हे आपलं कळस, दत्तप्रभूची पूजा. आणि हे सारामृत पोथी आहे, याची मी पोथी रोज वाचते, 3 अध्याय. आणि हे 14वा अध्याय आहे. तर कशी वाटली पूजा आजची नक्की कमेंट करून सांगा. बघा वरण उकळलेलं आहे. चला आता जेवायला वाढायचं. चुरलेलं आहे, ज्याला बी जेवायला द्यायचं त्याला चुरून द्यावं लागते वरण केल्याच्या नंतर, कारण यांना चुरता येत नाही असं. तर हे बघा मस्त तयार झालेलं आहे वरण. मध्ये टाकायचे गावरानी तूप, गाईचं तूप आहे हे, विकतचं आहे, घरी बनवलेलं नाही. तर बघा हे अशा पद्धतीनं खायचं, मस्त लागते वरण. चला आता याचा लगेच डब्बा पण भरून घेते मी, म्हणजे वरण नाही का थंड होते, त्याच्यामुळं डब्बा भरून घेते. गरम आहे. चला झालं. Sri Swami Samarth. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या फेसबुक पेजवरती नवीन असाल तर फॉलो करा, चॅनलवरती नवीन असाल तर फॉलो करा. आणि एकदा अशा पद्धतीने वरण करून बघा, खूप टेस्टी लागतं वरण हे खायला, खूप छान लागतं. चला तर आता त्याचा डब्बा पण भरून झालेला आहे. सकाळी सकाळी गडबड खूप असते, तर पोळ्या पण थंड करूनच स्वयंपाक द्यावा लागतं, नाही तर आता हे वरण थोडंसं थंड होऊ देते आणि मग देते. चला Sri Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त. आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा. Sri Swami Samarth लिहायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त. आणि आजच्या दिव्यातला चमत्कार, आजच्या दिव्यामध्ये काय तयार झालेला आहे तुम्ही सांगा कमेंट करून. चला बाय बाय. Sri Swami Samarth. वसुबारसच्या दीपवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा.